नमस्कार मित्रांनो, तर आपण वाचत आहोत मेलूहाचे मृत्युंजय हे पुस्तक. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक दहा पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक अकरा पाहूया. प्रकरण क्रमांक अकरा, निळकंठ अवतरला. त्या मोकळ्या पठारावर त्या रात्री मुक्काम केल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी राजरथातून राजकुटुंबाचा देवगिरीचा प्रवास सुरू झाला. एकूण परिस्थितीचा विचार करता रात्री प्रवास करणे धोकादायक होते. नंदीसह सर्व जखमींना पहिल्या तीन आणि पाचव्या रथांत झोपविण्यात आले होते. चौथ्या रथातून राजकुटुंब आणि शिव प्रवास करत होते. ज्या सैनिकांनी आदल्या दिवशी युद्धात भाग घेतला होता त्यांना घोड्यावर बसून प्रवास करू दिला जात होता. त्यांना चालण्याची परवानगी नव्हती. बृहस्पती आणि कनखला इतर तुकड्यांसोबत चालत होते. युद्धात कामी आलेल्या तीन मृत अरिष्टनेमींना श्रद्धांजली वाहण्यासाठी ते अरिष्टनेमींच्या तुकडीसोबत चालत होते. पारथेश्वर, भव्रव्य आणि इतर दोन सैनिकांनी पालखी धरली होती. त्या पालखीत त्या तिघा मृत सैनिकांचे रक्षाकलश होते. ते रक्षाकलश त्या त्या सैनिकांच्या कुटुंबीयांच्या ताब्यात दिले जाणार होते. त्यानंतर सरस्वतीच्या पाण्यात त्यांचे विसर्जन होणार होते. शिव, सती आणि नंदी यांनाही त्यांच्यासोबत चालायचे होते. पण वैद्यांनी त्यांची शारीरिक स्थिती त्यासाठी योग्य नसल्याचे त्यांना सांगितले. आपल्या सैनिकांच्या शौर्यामुळे पारथेश्वर अभिमानाने फुलून गेला होता. सैनिकांना तो त्याची मुलं म्हणत असे. देवराज इंद्राच्या स्वतःच्या भट्टीत तयार झालेल्या धातूंनी आपली शरीरे बनली आहेत असेच त्याच्या मुलांनी दाखवून दिले होते. त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी आपण तिथे नव्हतो यामुळे तो सारखा स्वतःला दूषणे देत होता. आपल्या मानलेल्या मुलीच्या सतीच्या जीवाला धोका असताना तिच्या रक्षणार्थ आपण तिथे उपस्थित नव्हतो याची खंत त्याच्या मनात एकसारखी बोचत होती. त्या भ्याड चंद्रवंशींना धूळ चारण्याची एक तरी संधी आपल्याला मिळावी अशी त्या दिवशी त्याने प्रार्थना केली. याशिवाय त्या मृत सैनिकांच्या कुटुंबीयांसाठी आपले पुढच्या सहा महिन्यांचे वेतन देऊन टाकण्याचा निश्चयही त्याने त्याचवेळी मनोमन केला. तो या पातळीपर्यंत खाली उतरेल असं मला वाटलं नव्हतं, दक्ष तिरस्काराने उद्गारला. शिव आणि सती त्या रथात शांतपणे झोपले होते. दक्षाच्या या बोलण्याने ते जागे झाले. वीरिणीने आपल्या पुस्तकातून डोके बाहेर काढले आणि दक्षाकडे पाहिले. बारीक डोळे करून ती तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. कोण महाराज? शिवाने अर्धवट झोपेत आणि अर्धवट जागृतावस्थेत विचारले. दिलीपा. मानवतेला लागलेला तो कलंक. आपली नाराजी आणि राग अजिबात न लपवता दक्ष उद्गारला. वीरिणी आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे रोखून पाहत होती. ती हळूच उठली आणि सतीजवळ गेली. तिने सतीचा हात आपल्याकडे ओढून घेतला. त्यानंतर आपल्या ओठांजवळ तिचा हात नेऊन तिने सतीच्या हाताचे चुंबन घेतले. तिने सतीच्या हातावर आपला हात संरक्षणासाठी ठेवल्याप्रमाणे ठेवला. सतीने आपल्या आईकडे मायेने पाहिले. तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. तिने आपले दमले भागलेले मस्तक आपल्या आईच्या खांद्यावर टेकवले. महाराज, हा दिलीपा कोण आहे? शिवाने विचारले.
तो स्वदीपचा सम्राट आहे. दक्षाने उत्तर दिले. सती माझा जीव की प्राण आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मला अडचणीत आणण्यासाठीच त्यांना बहुधा सतीचं अपहरण करायचं होतं. शिवाने सहानुभूतीने दक्षाकडे पाहिले. चंद्रवंशीच्या या कुटीलपणाविषयी सम्राटाला आलेला संताप तो समजू शकत होता. आणि त्यापेक्षा वाईट गोष्ट म्हणजे या असल्या घृणास्पद योजनेसाठी त्यांनी नागांचा वापर केला. संतप्त सम्राट म्हणाला, चंद्रवंशी काय लायकीचे आहेत तेच यावरून दिसतं. त्यांनी नागांचा वापर करून घेतला का ते मला माहीत नाही महाराज. शिव हळुवारपणे म्हणाला. पण तोच त्यांचा नेता होता असं वाटत होतं. शिवाच्या बोलण्यातील तथ्य संतापाच्या भरात दक्षाच्या लक्षात आले नाही. शिव काय सूचित करू पाहत होता ते त्याला समजले नाही. त्याला आलेला संताप न्याय्यच होता. तो म्हणाला, प्रभू, या विशिष्ट तुकडीचा नेता एखादा नाग असू शकेल, पण तो नक्की चंद्रवंशीच्या हुकमतीखालीच कारवाया करत असणार. नाग नेता असू शकत नाही. ते शापित लोक असतात. पूर्वजन्मीच्या भयंकर पापकर्मांची शिक्षा म्हणून त्यांना या जन्मी अपंगत्व मिळालेलं असतं. नाग लोक कोणालाही आपलं तोंड दाखविण्यास बुजतात, पण त्यांच्याकडे प्रचंड शक्ती आणि कौशल्य असतं. मेलुहाच्या आणि स्वदीपच्या बहुतेक सर्वच नागरिकांच्या मनात धडकी भरविण्यासाठी त्यांची फक्त उपस्थितीही पुरेशी असते. अशा अपंग राक्षसांशी युती करून आमच्यावर हल्ले करण्याइतके चंद्रवंशी आता खालच्या पातळीवर पोहोचले आहेत. आमच्या द्वेषात ते इतके बुडून गेलेले आहेत की नागांशी संबंध ठेवून आपल्या आत्म्यावरच आपण पापाचे डोंगर रचत असल्याचे त्यांच्या लक्षातही येत नाही. शिव, सती आणि वीरिणी दक्षाचे संतप्त बोलणे शांतपणे ऐकत होते. शिवाकडे वळून दक्ष पुढे म्हणाला, प्रभू, असल्या त्रासदायक प्राण्यांचा वापर आम्ही कधी केल्याचं तुम्ही पाहिलं किंवा ऐकलं आहे का? पण चंद्रवंशींकडे नैतिकता नाही. त्यांना कशाचीच चाड नाही. आत्मसन्मान नाही आणि त्यांची लोकसंख्या आमच्यापेक्षा दहा पटीनं जास्त आहे. प्रभू, आम्हाला तुमची मदत हवी आहे. फक्त सूर्यवंशी लोकांनाच नव्हे तर आमच्या कुटुंबालाही तुमच्या मदतीची गरज आहे. माझ्या कुटुंबीयांसह आम्ही सारेच जण संकटात आहोत. महाराज, तुम्हाला मदत करण्यासाठी मला जे जे शक्य आहे ते ते सारं काही मी करेन. पण मी काही सेनापती नाही. चंद्रवंशींविरुद्धच्या युद्धाचं मी नेतृत्व करू शकत नाही. मी फक्त एका रानटी जमातीचा नेता आहे. एक माणूस असा काय मोठा बदल घडवून आणू शकणार आहे? निदान दरबारात तरी मला तुमच्या आगमनाची वार्ता कळवू द्या प्रभू. दक्ष अजिजीच्या सुरात म्हणाला. त्यानंतर काही आठवडे तुम्ही केवळ साम्राज्यातून फेरफटका मारण्यात घालवा. तुमच्या फक्त उपस्थितीनंच लोकांचं नीतिधैर्य उंचावेल. तुम्ही काल जो बदल घडवून आणला तो लक्षात घ्या प्रभू. फक्त तुमच्या प्रसंगावधानामुळे आम्ही दहशतवाद्यांचा एक हल्ला परतवून लावू शकलो. कृपा करून आपल्या आगमनाची वार्ता मला जाहीर करू दे. मी फक्त एवढी एकच याचना करतो आहे. दक्षाच्या उत्सुक चेहऱ्याकडे शिव भीतियुक्त नैराश्याने पाहत होता. आपल्या चेहऱ्यावर सतीची आणि वीरिणीची नजर खिळली आहे याची जाणीव त्याला होती. विशेषतः सतीची नजर. मी स्वतःला कशात ढकलतो आहे?
ठीक आहे, शिव शरणागती पत्करत म्हणाला. आभारी आहे प्रभू. दक्ष उठून उभा राहिला आणि त्याने शिवाला घट्ट मिठी मारली. आभारी आहे प्रभू, तो पुन्हा एकदा म्हणाला. शिवाने गुदमरल्यासारखे झाल्यामुळे श्वास घेण्यासाठी त्याच्या मिठीतून स्वतःची सुटका करून घेतली. तुम्ही अवतीर्ण झाल्याची सुवार्ता मी उद्याच दरबारात जाहीर करतो. त्यानंतर पुढचे तीन आठवडे तुम्ही साम्राज्याचा दौरा करा. मी जातीनं या दौऱ्याची सारी व्यवस्था पाहीन. तुमच्या सुरक्षिततेसाठी तुमच्याबरोबर सैनिकांची एक संपूर्ण तुकडी असेल. तुमच्याबरोबर पार्वतेश्वर आणि सतीही असेल. नाही, वीरिणी कठोर आवाजात म्हणाली. आपल्या मातेचा एवढा कठोर आवाज तोपर्यंत सतीने कधीच ऐकला नव्हता. सती कुठंही जाणार नाही. आपल्या मुलीचं आयुष्य धोक्यात घालण्याची परवानगी मी तुम्हाला देणार नाही. ती माझ्यासोबतच देवगिरीत राहणार. वीरिणी, मूर्खासारखं वागू नकोस, दक्ष शांतपणे म्हणाला. प्रभू निळकंठ आसपास असताना सतीला कोणतीही इजा होईल असं तुला वाटतं का? ज्यावेळी ती प्रभूसमवेत असेल त्यावेळीच ती सर्वाधिक सुरक्षित असेल. ती जाणार नाही आणि हाच अंतिम निर्णय आहे, वीरिणीने ठाम आवाजात सांगितले. तिने सतीचा हात घट्ट पकडून ठेवला होता. दक्ष शिवाकडे वळला आणि वीरिणीकडे दुर्लक्ष करत म्हणाला, प्रभू, तुम्ही काळजी करू नका. मी सारी व्यवस्था करेन. पार्वतेश्वर आणि सतीही तुमच्याबरोबर प्रवास करतील. फक्त काही वेळा तुम्हाला सतीला थोडंसं आवरावं लागेल. शिवाच्या आणि सतीच्याही कपाळावर आठ्या पडल्या. दक्ष हळुवारपणे हसला. माझ्या लाडक्या मुलीला काही वेळा आपलं शौर्य दाखवण्याचीही भलतीच हुबकी येते. ती अगदी छोटी असतानाही तिनं एकदा असंच केलं होतं. एका वृद्ध स्त्रीवर रानटी कुत्र्यांच्या कळपानं हल्ला केला असताना आपली छोटीशी तलवार घेऊन ती त्या स्त्रीच्या मदतीसाठी हवेत उंच गिरकी घेऊन धावली होती. त्यावेळी तिला झालेल्या भयंकर जखमांमुळे ती जवळजवळ मृत्यूच्या समीप पोहोचली होती. तिला मृत्यूच्या कराल दाढेतून आम्हाला ओढूनच आणावं लागलं होतं. तो माझ्या आयुष्यातील अत्यंत वाईट दिवसांपैकी एक होता. मला असं वाटतं की वीरिणीने केलेला विरोधही अशाच अंतःप्रेरणेतून आलेला आहे. शिवाने सतीकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव दिसत नव्हता. म्हणूनच तुम्ही तिच्यावर थोडंसं आपलं नियंत्रण ठेवावं असं मी तुम्हाला सुचवलं. मग कोणतीच समस्या उद्भवणार नाही. शिवाने पुन्हा एकदा सतीकडे पाहिले. तिच्याविषयी त्याला वाटत असलेल्या अमर्याद प्रेमाशिवाय त्याच्या मनात तिच्याविषयीच्या कौतुकाची एक लहरही दौडत गेली. मी जे करू शकणार नाही ते तिनं करून दाखवलं, तो मनात म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मेलुहाच्या राजदरबारात दक्षाशेजारी शिव बसला होता. त्या दरबाराच्या भव्यतेने तो चकित झाला होता. तो सार्वजनिक इमारत असल्यामुळे मेलुहाच्या परंपरेनुसार तो दोन भागांत विभागला गेला होता.
प्रशस्त सार्वजनिक स्नानगृहाच्या शेजारीच हा दरबार होता. मेलुहाच्या प्रमाणित विटांनीच व्यासपीठाचे बांधकामही करण्यात आले होते. मात्र त्याच्या भिंती आणि जमीन सागवानी लाकडाची होती. ते लाकूड सहजपणे कोरून त्याला हवा तसा आकार दिला गेला होता आणि तरीही तो अत्यंत मजबूत होता. भव्य आणि मजबूत खांब जागोजागी दिसत होते. त्यांच्यावर अप्सरा, देवता आणि ऋषी यांचे चित्र कोरलेले होते. याशिवाय पवित्र पापऱ्या, देव आणि विविध दंतकथाही त्यांवर कोरलेल्या होत्या. छपरावर अत्यंत सुबक कोरीव काम करण्यात आले होते. खांबाच्या वरच्या बाजूला सोने आणि चांदीने कोरीव काम केलेले होते. छतापासून पवित्र निळ्या आणि राजेशाही लाल रंगाच्या पताका खाली सोडण्यात आल्या होत्या. भिंतीवरच्या प्रत्येक चित्रातून प्रभू रामाच्या जीवनातील प्रसंग चितारलेले होते. पण दरबाराच्या रचनेचे निरीक्षण करण्यास आणि मनोमन प्रशंसा करण्यास शिवाकडे थोडाच वेळ होता. दक्षाच्या अपेक्षा त्याच्या वक्तव्यातून व्यक्त होत होत्या आणि त्यामुळे शिव अस्वस्थ झाला होता. काल आणखी एक दहशतवादी हल्ला झाल्याचं तुमच्यापैकी बहुतेकांनी ऐकलं असेलच. मंदार पर्वतापासून देवगिरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर चंद्रवंशींनी राजकुटुंबावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. राजदरबारात असंतोषपूर्ण कुजबूज पसरली. मंदार पर्वताकडे जाण्याचा रस्ता चंद्रवंशींना कसा काय समजला याविषयीच प्रत्येकाला आश्चर्य वाटले होते आणि ते काळजीतही पडले होते. त्यावेळी शिव स्वतःलाच आठवण करून देत होता की तो दहशतवादी हल्ला नव्हता, तो एक अपहरणाचा प्रयत्न होता. अत्यंत फसव्या पद्धतीनं चंद्रवंशींनी त्या हल्ल्याची आखणी केली होती. दक्ष म्हणाला. त्याने आपल्या बुलंद आवाजाने ती कुजबूज बंद करून टाकली. राजव्यासपीठावरून बोलला गेलेला प्रत्येक शब्द संपूर्ण दरबारात घुमेल अशा पद्धतीने त्या दरबाराच्या खांबांची रचना त्या बुद्धिमान रचनाकारांनी केली होती. पण आपण त्यांचा पराभव केला. या दशकात प्रथमच आपण त्यांच्या भ्याड हल्ल्याला प्रत्युत्तर देऊन त्यांना पळवून लावलं. या घोषणेनंतर दरबारात मोठा जल्लोष झाला. याआधी त्यांनी चंद्रवंशींनी केलेल्या खुल्या आक्रमणाचा समाचार घेऊन त्यांना पराभव पत्करण्यास भाग पाडले होते. पण त्यानंतर त्या दिवसापर्यंत छुप्या दहशतवादी हल्ल्यांना मेलुहाच्या लोकांकडे कोणतेच उत्तर नव्हते. कारण ते दहशतवादी छुपेपणाने आणि अचानक हल्ले करत. युद्धभूमीऐवजी इतरत्र ते हल्ले करत आणि सूर्यवंशी सैनिक तिथे पोहोचण्याच्या आतच ते पलायन करत. जल्लोष बुडालेल्या त्या गर्दीला हात उंचावून थांबवत दक्ष पुढे म्हणाला. आपण त्यांचा पराभव करू शकलो कारण विजयानंद साजरा करण्याजोगं सत्य अवतरण्याचा दिवस अखेर उजळलाच. आपण त्यांचा पराभव करू शकलो कारण मनूच्या संदेशवाहकानं त्या दिवशी आपल्या सैन्याचं नेतृत्व केलं होतं. आपण त्यांना पराभूत शकलो कारण आता आपल्याला न्याय मिळायचे दिवस आले आहेत. आता ती कुजबूज खूपच मोठ्या आवाजात सुरू झाली होती. म्हणजे निळकंठ अखेरीस अवतरला होता का? प्रत्येकाने त्याविषयीची कुजबूज ऐकली होती, पण कोणीही त्यावर विश्वास ठेवला नव्हता. कारण आतापर्यंत अनेकदा अशा प्रकारच्या अफवा पसरल्या होत्या.
दक्षाने पुन्हा एकदा आपले हात उंचावून सर्वांना शांत राहण्यास सांगितले. उत्सुकता ताणून धरण्याएवढा काळ तो थांबला आणि त्यानंतर आनंदाने तो म्हणाला, होय, त्या अफवा नाहीत. ते सत्य आहे. आपला त्राता आला आहे. निळकंठ आला आहे. त्याचं आगमन झालं आहे. आपल्याला राजदरबाराच्या व्यासपीठावर प्रदर्शनार्थ आणल्याच्या भावनेने शिवाने आपले अंग थोडेसे चोरले. त्याच्या गळ्यावर बांधलेला शेला आणि कंठे दूर करण्यात आले. मेलुहाचे बुद्धिवादी लोक त्याच्याभोवती गोळा झाले. शिवाच्या कानांवर त्यांच्या प्रतिक्रिया येत राहिल्या. आम्ही कुजबुज ऐकली होती प्रभू, पण त्या खऱ्या असतील असं आम्हाला खरंच वाटलं नव्हतं. आता आम्हाला कोणाची भीती बाळगण्याची गरज नाही प्रभू. आता शत्रूचे आणि दुष्टांचे दिवस भरले. प्रभू, तुम्ही कुठून आला आहात? कैलास पर्वतावरून. तो कुठं आहे प्रभू? मला तिथं तीर्थयात्रेसाठी जायला आवडेल. सातत्याने विचारल्या जाणाऱ्या त्याच त्याच प्रश्नांची उत्तरं देऊन आणि या अंधश्रद्धेमुळे हादरून गेल्यामुळे शिव अस्वस्थ झाला. त्यामुळे संधी मिळताच दरबारातून निघून जाण्याची परवानगी त्याने दक्षाकडे मागितली. काही तासांनंतर शिव आपल्या कार्यालयात विचारमग्न अवस्थेत बसला होता. दरबारात त्या दिवशी घडलेल्या गोष्टींची क्षणचित्रे त्याच्या डोळ्यांसमोर तरळत होती. पुन्हा त्याने आपल्या गळ्याभोवती तो शेला गुंडाळला होता. हे पवित्र तळ्या, मी खरोखरच या लोकांना यांच्या त्रासातून सोडवू शकेन का? शिव स्वतःशीच म्हणाला. तुम्ही काय म्हणता आहात प्रभू? नंदीने विचारले. शिवापासून थोडे अंतर राखून तो शांत बसला होता. तुमच्या लोकांच्या विश्वासानं मी चिंतेत पडलो आहे. नंदीला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात शिव म्हणाला. हे जर द्वंद्व तलवार युद्ध असेल, एकाबरोबर एकानं लढायचं असेल तर गोष्ट वेगळी आहे. मी कोणत्याही शत्रूपासून तुमच्या लोकांचं संरक्षण करू शकतो. पण मी नेता नाही आणि मी नक्कीच दुष्टांचा संहारकही नाही. प्रभू, तुम्ही आम्हाला कोणत्याही शत्रूपासून वाचवू शकाल याची मला खात्री आहे. तुम्ही आमचं नेतृत्व करू शकाल. तुम्ही देवगिरीच्या रस्त्यावरून त्यांना पराभूत करून परत पाठवलं प्रभू. नंदी विश्वासाने म्हणाला. तो काही अगदी खराखुरा विजय नव्हता. शिव त्या विजयाचा विचार मनातून झटकून टाकत म्हणाला. ती एक अतिशय थोड्या सैनिकांची तुकडी होती. त्यांचा हेतू फक्त अपहरण करणं हाच होता. त्यांना फार मोठा रक्तपात नको होता. पण जर आपला सामना सुसंघटित आणि भल्यामोठ्या लष्कराशी झाला तर त्यावेळी त्यांचा हेतू ठार मारण्याचाच असेल. त्यावेळी परिस्थिती अगदी वेगळी असेल. तुम्ही जर मला विचाराल तर मेलुहाला एका कठोर आणि जबरदस्त शत्रूशी मुकाबला करावा लागणार आहे. फक्त एका माणसावर विश्वास ठेवून तुमच्या देशाला चालणार नाही. ते काही त्यांच्या समस्येवरचं उत्तर असणार नाही. तुमच्या देशाच्या लोकांनी बदलत्या काळाशी जुळवून घेऊन जगायला शिकण्याची गरज आहे. तुमच्या जीवनपद्धतीनुसार तुम्ही कदाचित निष्पाप असालही. त्यामुळेच अशा थंड डोक्याच्या हिंस्त्र शत्रूशी मुकाबला करणं तुम्हाला जमत नसेल. मात्र त्यासाठी एका नवीन यंत्रणेची गरज आहे. मी काही कोणी देव नाही. त्यामुळे चुटकीसारखी जादूनं मी तुमची समस्या दूर करू शकणार नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे प्रभू, नंदी म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रश्नाचा फारसा विचार न करता, अधिक विचारांनी त्रस्त न होता साधेपणाने बोलणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावरचा भाव होता. नवीन यंत्रणेची गरज आहेच आणि मला नक्कीच ही नवीन यंत्रणा काय असावी याविषयी कल्पना नाही. पण मला एक गोष्ट नक्कीच माहिती आहे. सुमारे हजाराहून अधिक वर्षांपूर्वी आम्हाला अशाच परिस्थितीला तोंड द्यावं लागलं होतं. त्यावेळी प्रभू रामचंद्र अवतरले होते आणि त्यांनी आम्हाला अधिक चांगली नवीन यंत्रणा कशी असावी ते शिकवलं होतं. त्याचप्रमाणे माझी खात्री आहे की तुम्हीही आमचे जीवन अधिक चांगल्या मार्गावर न्याल. मी प्रभू राम नाही नंदी. हा मूर्ख माझी तुलना प्रभू रामाशी कशी बरं करू शकतो? त्या मर्यादा पुरुषोत्तमाशी, त्या आदर्श पुरुषाशी माझी तुलना हा कसा काय करतो आहे? तुम्ही प्रभू रामापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहात प्रभू, नंदी म्हणाला. हा मूर्खपणा थांबव नंदी. प्रभू रामाशी माझी तुलना करण्याजोगी अशी कोणती गोष्ट मी आतापर्यंत केली आहे? मी प्रभू रामापेक्षा श्रेष्ठ आहे हे सिद्ध होईल अशी फक्त एकच गोष्ट सांग. पण प्रभू, तुम्ही प्रभू रामापेक्षाही श्रेष्ठ ठराल अशी कामगिरी करणार आहात. आता तुझं तोंड एकदम बंद कर. शिवाची साम्राज्याच्या यात्रेची तयारी आता अगदी जोरात सुरू होती. तरीही शिव सतीला नृत्य शिकविण्यासाठी वेळ काढत होताच. त्यांच्यात मूकपणे मैत्री दृढ होत होती. पण शिवाला तिच्या वर्तनात अदबशीरपणा आणि त्याच्याविषयीचा आदर दिसत असला तरी त्याच्याविषयी तिच्या मनात हळुवार भावना निर्माण झाल्याचे दिसत नव्हते. तिच्या वागण्या बोलण्यातून किंवा नजरेतूनही भावना व्यक्त होत नव्हत्या आणि त्यामुळे शिव व्यथित झाला होता. दरम्यानच्या काळात शिवाच्या जमातीला देवगिरीला आणण्यात आले होते. तिथे त्यांना उत्तम निवासस्थाने आणि चांगले रोजगार मिळवून देण्यात आले होते. भद्र मात्र आता गणांबरोबर राहत नव्हता. तो आता निळकंठाबरोबर होता. त्याच्या प्रवासातही तो त्याच्या सोबतच असणार होता. वीरभद्र हे नाव तुला कुठून मिळालं? असा काय मोठा वेडेपणा घडला? काश्मीरमधून शिव निघाला होता त्यानंतर प्रथमच तो भद्राला भेटत होता. त्यावेळी त्याने त्याला विचारले. खरं तर अगदीच वेडगळ कारण आहे, भद्र स्मितहास्य करत म्हणाला. त्याच्या पाठीवरचे थोडेसे उरलेले सुरलेले कुबडही आता पूर्णपणे नाहीसे झाले होते. सोमरसाच्या जादूला खरं तर मनापासूनच प्रणाम करायला हवा होता. इकडं प्रवासाला येत असताना मी आमच्या तांड्याच्या प्रमुखाला वाघाच्या हल्ल्यापासून वाचवलं. त्यानं मला वीर हा किताब दिला. त्यामुळे वीर हा किताब माझ्या नावासमोर लागला. तू एकट्यानंच वाघाशी लढा दिलास? शिवाने अगदी प्रभावित होत विचारले. भद्राने संकोचत फक्त मान हलवली. मग बरोबरच आहे. तू वीरभद्र या नावासाठी अगदी योग्य व्यक्ती आहेस. होय, बरोबर आहे, भद्र हसत म्हणाला. त्यानंतर तो एकदम गंभीर झाला. दुष्टांचा संहारक हा वेडेपणा किताब तुला हा किताब दिला गेलाय. तुला तो ठीक वाटतो आहे ना? तुझ्या भूतकाळातील कामगिरीमुळे काही तो किताब तुला दिला गेलेला नाही, बरोबर आहे ना? त्याने शिवाला विचारले.
सध्या मी प्रवाहाबरोबर वाहत चाललो आहे माझ्या मित्रा. या सगळ्या किताबांमध्ये कितीही वेडगळपणा आणि अयोग्यता असली तरीही माझी अंतःप्रेरणा मला सांगते आहे की तरीही मी या लोकांना मदत करू शकेन. हे मेलुहाचे लोक पूर्णपणे वेडे आहेत. माझ्या मनात त्यांच्याविषयी यत्किंचितही शंका नाही आणि त्यांना माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या सर्वच्या सर्व मी पूर्ण करू शकणार नाही. पण तरीही मला नक्कीच असं वाटतंय की मी काहीतरी वेगळं करू शकेन. त्यांच्या जीवनमार्गात मी बदल घडवून आणू शकेन. तो कदाचित छोटासा असेल, पण असेल. मी माझ्या भूतकाळाशी समेट करतो आहे. जर तुला त्याविषयी खात्री असेल तर मग मलाही खात्री वाटेल. मी तुझ्या पाठोपाठ सर्वत्र असेन. तू जो मार्ग अनुसरशील तोच माझाही मार्ग असेल. मी तुझ्या मागोमाग असेन. भद्र म्हणाला. तू माझ्या मागून चालू नकोस. माझ्याबरोबर चाल. वीरभद्र हसला आणि त्याने आपल्या मित्राला मिठी मारली. मला तुझी खूपच आठवण येत होती शिवा, तो म्हणाला. मलाही तुझी खूप आठवण होत होती. आपण दुपारी बागेत भेटूया. बृहस्पतींनीही शिवासोबत प्रवासाची परवानगी मिळवली होती. मेसोपोटॅमियाच्या जहाजावरून काही दुर्मिळ रसायने येणार होती. ती काही महत्त्वपूर्ण प्रयोगांसाठी आवश्यक होती. लवकरच ते जहाज कराचपा बंदरात पोहोचणार होते. त्यासाठी आपले तिथे जाणे गरजेचे असल्याचे बृहस्पतींनी सांगितले होते. त्यांच्या सहकाऱ्यांना नाही तरी ती रसायने लवकरच हवी होती. शिवाबरोबर प्रवास करता करता हे प्रयोगही शक्य झाले तर करून पाहणे ही एक चांगली गोष्ट ठरणार होती. जर प्रभूची हरकत नसेल तर बृहस्पतींनी त्यांच्यासमवेत जाण्यास आपली कोणतीच हरकत असणार नाही, असे दक्षाने सांगितले. शिवाने या सूचनेचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले. महाराज, तुम्ही मला बोलावून घेतलं असतं तरी चाललं असतं. त्यासाठी तुम्ही इकडे येण्याची काहीच आवश्यकता नव्हती. दक्षाला औपचारिकपणे नमस्कार करत शिव म्हणाला. आपल्या कक्षात येणं हे माझ्यासाठी अत्यानंदाचं काम असतं प्रभू. दक्षाने स्मितहास्य करत किंचित झुकून शिवाला प्रणाम केला. तुमच्या प्रवासाच्या वेळी तुमच्याबरोबर येणाऱ्या वैद्याची तुमच्याशी ओळख करून द्यावी असं मला वाटतं. त्या काल रात्रीच काश्मीरवरून आल्या आहेत. दक्ष थोडासा बाजूला सरकला. त्यामुळे त्याच्या शिपायांनी त्यांच्यासमवेत आलेल्या वैद्याला शिवासमोर आणले. आयुर्वती! शिव उद्गारला. त्याच्या चेहऱ्यावर चमकदार हास्य फुलले. तुम्हाला पुन्हा भेटून मला खूपच आनंद झाला, तो म्हणाला. प्रभू, हा आनंद मला अधिक झाला आहे, आयुर्वती म्हणाली आणि तिने शिवाला वाकून नमस्कार केला. शिव झटकन बाजूला झाला. आयुर्वतीच्या शेजारी एक पाऊल तो सरकला. तो म्हणाला, आयुर्वती, मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही जीवनदान देता. कृपा करून तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका. मला खूपच संकोच वाटतो.
आणि तुम्ही निळकंठ आहात प्रभू, दुष्टांचा संहार करणारे. आयुर्वती भक्तिभावाने म्हणाली. तुमच्याकडून आशीर्वाद घेण्याचा मला हक्कच आहे. तुम्ही तो कसा काय हिरावून घेऊ शकता? शिवाने निराशेने आपली मान हलवली. आयुर्वतीला आपल्या पावलांना त्याने स्पर्श करू दिला. त्याने हळुवारपणे तिच्या मस्तकाला स्पर्श केला आणि आशीर्वाद दिला. त्यानंतर काही तासांनी शिव, सती, पार्वतेश्वर, बृहस्पती, आयुर्वती, कृत्तिका, नंदी आणि वीरभद्र प्रवासासाठी रवाना झाले. त्यांच्याबरोबर दीड हजार सैनिकांची पलटण, पंचवीस दासी आणि पन्नास इतर नोकर चाकर होते. बियास नदीवरच्या कोटडवार शहरापर्यंत रस्त्यावरून प्रवास करण्याचा बेत त्यांनी आखला होता. तिथून ते कराचपा या बंदराच्या शहरात पोहोचण्यासाठी होडीचा वापर करणार होते. नंतर पूर्वेकडे वळून ते लोथल शहरात पोहोचणार होते. अखेर ते उत्तरेकडे जाणाऱ्या रस्त्यावरून प्रवास करणार होते. तिकडून सरस्वतीच्या त्रिभुज प्रदेशातून ते होडीने देवगिरीला परतणार होते. तर मित्रांनो, हे प्रकरण येथे संपूर्ण झाले आहे. पुढील प्रकरणासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.